आळंदीमध्ये इंद्रायणी नदीमध्ये एका महिला पोलिसानं रविवारी पंचवीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी सव्वा पाच वाजता उडी मारली होती. त्यानंतर वेगवेगळ्या शोध पथकांकडनं इंद्रायणी नदीमध्ये शोध मोहीम राबवण्यात आली आहे. अखेर तीन दिवसांनंतर पोलीस महिलेचा मृतदेह गोलेगाव इथे आढळून आलाय. अनुष्का सुहास केदार असं या पोलीस महिलेचं नाव आहे. आळंदीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके यांनी दिलेल्या माहितीनुसार अनुष्का केदार या पुणे ग्रामीण पोलीस दलामध्ये कार्यरत होत्या. त्या सध्या पुणे ग्रामीण मुख्यालय इथे नेमणुकीस होत्या. त्यांनी रविवारी संध्याकाळी सव्वा पाच वाजता इंद्रायणी नदीच्या नवीन पुलाजवळ गरुड खांबावरनं नदीमध्ये उडी मारली आहे. मागील काही दिवसांपासून पावसाचा जोर वाढलाय, त्यामुळे इंद्रायणी नदी दुथडी भरून वाहत आहे. रविवारी संध्याकाळी आळंदी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि अग्निशामक विभागाला पाचारण करण्यात आलं. अंधार पडल्यामुळे रविवारी शोधकार्य थांबवण्यात आलं होतं. सोमवारी आणि मंगळवारी पुन्हा शोधकार्य करण्यात आलं. आळंदी पोलीस, आळंदी अग्निशामक विभाग, एन डी आर एफ यांच्या पथकाकडनं इंद्रायणी नदीमध्ये शोधकार्य करण्यात आलंय. अखेर बुधवारी पोलीस महिलेचा मृतदेह गोलेगाव इथे आढळून आलाय. नेमकं आत्महत्या करण्यामागे कारण काय आहे हे मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. सुनील पिंगळे, सी चोवीस तास, आळंदी शिक्रापूर.